आता जस्ट माझं आवरून झाली बघ, आता आंघोळ वगैरे झाल्या. आता मला गॅस आण लावलाय, आमच्या घरातला गॅस संपलाय, तर गॅस आण लावलाय, जरा गॅस आणा चाललोय. तर जातो आता, चला. हे बघा गॅस ठेवला बघा आपल्या धन्नावर आहे काय. आता गॅस घेऊन आपल्याला गॅस आणा जायचा, चला. तर पब्लिक तुम्ही आता बघू शकता, आता मी गॅस घेऊन आलोय. आता गॅस एजन्सी गॅस एजन्सी कशी आलोय बघा. आता गॅस घ्यायचा पुन्हा घरला जायचं. जस्ट आपण आता गॅस टाकी घेतला बघा, हे आहे का सिल्प आहे का, गॅस टाकी घेतल्या. आता चाललोय आता घरला. घरला जायचं आता पळून आलोय तेव्हा भुका पण लय लागल्या. आता जेवण बी काय झालेलं नसणार, तर बघूया पुढे काय होते. जायचं बाहेर कुठे नाश्ता करून यायचा, आता काय ऑप्शन नाही आपल्याकडे. तर भावानो आता मी पेट्रोल पंपावर गेलतो आणि पेट्रोल टाकले काय. तर भावानो गाडीच्या का गाडीच्या ते स्पीडोमीटर हे जे तीन काटे दिसल्या जे सुकून मिळते का नाही, पोरगीच्या लवीच्या मेसेज नाही मिळत नाही भावानो, एवढा सुकून मिळते. गाडीची गाडीची टाकी पण असली काय सुकून मिळते माहिती का, नाद करायचं असताच सुकून मिळते भावानो.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
एवढं सुकून तुम्हाला शब्द सांगू शकत नाही, एवढा आपल्याला सुकून मिळते. तर विषय पब्लिक तुम्ही बघू शकता, जस्ट मी घरात आलो आणि घरात आमची गॅस टाकी ठेवल्या. तुम्हाला गॅस टाकी ठेवलेलं दाखवतो, थांबा एक मिनिट. गॅस टाकी आता जस्ट ठेवल्या बघा ही आहे काय, ही जस्ट आता गॅस टाकी ठेवली बॅग ही भरल्या. तर ही काढायची आहे, मला आला वैताग, आता मी काढणार नाही, नंतर काढणार जरा. जाऊ जरा भुका लागल्यात का ते जरा नाश्ता करून येतो पहिला, जातो नाश्ता करून येतो, मग पुढे बघूया काय काय होते. चला. तर काय विषय पब्लिक, आता घरात गेलो मग गॅस वगैरे जोडला, आता जेवण आंघोळ वगैरे करून आता जरा भावाकडे चालले माझ्या. भावानं आता जरा नवीन गॅरेज ओपन केले, मग जरा गॅरेज ओपन उशीर केले जरा चार पाच दिवस झाले, तर मी आता चाललोय जरा, कारण ते गॅरेज आहे तू यो बघाय बघाय म्हणाला काय गेलोच नव्हतो, मग आता चाललोय जरा जातो जरा काय गॅरेज मध्ये काय काय केलाय जरा उलटा जरा बघायचं. गॅरेज ओपन करून बरोबर बसला काय केलं. तिथे गॅरेज गेल्यानंतर आम्हाला बसून घेतला आणि डायरेक्ट संध्याकाळी सोडला. आणि संध्याकाळी तसाही सोडला नाही, म्हणला रंकाळा जायचं, म्हणलं आवरून या. आणि आवरून चाललोय तर मी इथं पावसाळी धुमाळ नुसता नुसता पाऊसच पाऊस, काय करायचं काय समजेना. तर विषय पब्लिक तुम्ही बघू शकता, आम्ही रंकाळ्याला चाललेलो आणि आता इथं पाऊस आलाय. पावसाचा मध्ये आता ब्रिजच्या खाली आम्ही तिकडे थांबलोय बघा, काय करायचं सांगा. पाऊस ठीक आला, आम्हाला जायचं तर जरा मेन महत्वाचं काम होतं करा, आता काय ऑप्शन आता आपल्याला इथं थांबायच पाहिजे. पाऊस गेला तर परत नाही परत मग असं घरला जायला पाहिजे. बघा पुढे काय काय होते. Hey guys, welcome to my new vlog. आता आम्ही तिघं जर रंकाळा आलोय बघा, आणि रंकाळा आपण फिरायला आलेलो. मगाशी तुम्ही बघितलेला असा पावसात मी अडकलेलो, तर आता का पाऊस वगैरे नाही, त्यामुळे काही विषय नाही. रंकाळा आले त्या बघू शकता तुम्ही, आम्ही तिघ जण आहे बघा. हसा तरी रे, स्माइल तर देखी.
काय दोन हात काय हे काय नाचा लागले नाचायला
चल लवड्या, पाऊस आला, चल.
हे काय नुसता गडबडच करायला लागली. काय करायचं सांगा आता? पाऊस आलाय म्हणजे काय करायचं मग आता?
आता पाऊस आला,
पाऊस आलाय म्हणजे काय पाऊस आला नाही म्हणून चालते? हा, पाऊस काय येणार नाही आता. पावसाचा दिवस आहे म्हटलं पाऊस येणारच की.
पाऊस आला रे, पाऊस आला, पाऊस आला.
वर्षातले चार महिने पाऊस असते, ते पाऊस महिन्याच एन्जॉय करता येत नाही, मग काय करायचं सांगा? चुकीचं.
बहुत तेज हो रहा है।
आम्ही जस्ट जरा रंकाळ्यावर आलेलो आणि यांनी यो डांब धरला बघा. या डांबाजवळ आता यांनी फोटो काढलेला. तो पण यो आपला आर्यन तुम्ही बघू शकता. यो आर्यन आपला काय करला बघा, रील हुडकत बसला, याला रील करायचं, काय करायचं सांगा. तो पण तो पोच बघायला, डांब कसा बघायचा, लाईटीकडेच बघायचा.
बस बस.
काय रंकाळा पग पूर्ण कचरा करून टाकला यांनी. ठीक आहे, आर्यन आपल्याला काही रील दाखवलं, आपण ही रील करायचं. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. याचा ब्रेकअप झाले काय बघा. पोरगी सोना असताना यो असली रील करला, काय करायचं सांगा. याच्या चड्ड्या वाना झाले म्हणून असा बसला. चड्डी चड्डी शेकोटी करा बसलाय रे. हा
तेवढंच राहिलंय आता. बंद कर किती मारता, बंद कर किती मारता. पाऊस गेला, पाऊस गेला, पाऊस गेला. मला फोटो काढतो इथे. एक तर
प्रतीक आता फोटो काढला बघा, तुम्ही बघू शकता. प्रतीक पोच दे बॉय क्वालिटी
थांब, मला सांग की मग आठवण मला पोच.
बॉ
ए पोच सांग रे मग. ए थांब, बंद कर रे मला पोच सांग मला.
पोच दे, पोच दे क्वालिटी पोच दे बॉ.
तू सांग की मारता मला येत नाही पोच.
बॉ असं उभा असा असं बॉ असं उभा.
जरा चांगला सांग की.
अरे उभा रे बॉ, क्वालिटी आहे पोच, क्वालिटी आहे पोच.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अरे ना पोच सांगायला बघा. हो का, आहे का, आहे का? हे बी चोमूला आवडत आणि ते बी चोमूला आवडत. काय पाऊस आलाय, ही कशी कार्टून थांबल्यात बघा इथं. आणि पाऊस आलाय, सगळेजण आता पब्लिक यायला लागले इथं झाडाखाली थांबायला. बघू शकता तुम्ही, आहे का? मगाशी रंकाळा गच्च भरलेला आणि आता सगळी गाजा द्यायला लागले.
ओ भाइयों, ये सेंटी बातें बंद।
तर बघू शकता हे आर्या इथं झाडाखाली लपला बघा. हे परत्या बघा काय करायला लागला, उगाच त्या पोरग्याला पेडाला आहे. तुम्ही या आर्या बघा, याचं काय दिसतोय तरी काय? नेप्याला आवडायचं बघा. घरात बिन सांगता आले, घरातले फोना फोन यायला लागले. काय करायचं सांगा, आहे का? आलो जरा थोड्या वेळात आलो, हे आलो त्याला, अशी याची लढत चालू असते.
आ, बरोबर, अरे तासभर देतो की मग.
काय करायचं आहे का? तासाभर देतो, एका मिनिटात देतो, दोन मिनिटात देतो. मगापासून तीन तास झाले घरात एका एकच घंटा लागला, तासाभर देतो म्हणून.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
काय करायचं सांगा, अशी पण ना. हा
हे किती रुपयाला?
आहे काय? रंकाळा पावसात बसून इथं उगाच कंचे तिला विचारून शेका लागला. काय करायचं सांगा.
दीडशे रुपये आले. दीडशे पन्नास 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 दोन झाला सगळे.
तुला काय
आहे का भावांनो, कमी शिकण्याचा प- परिणाम आहे ते.
कोण रे बाबा, मला म्हणलं तर चालेल नाही.
तुम्हाला नाही हो याला का तुम्ही का म्हटला पन्नासला दोन म्हटला तुम्ही, यो का म्हटला दीडशेला तीन. हे कमी शिकण्याचा परिणाम आहे. काय विषय बाबा, तुम्ही बघू शकता आता भावानं आपल्या कणीस घेतले, आपण कणीस खावले. कणीसचा आकार कसा आहे?
लांबडा लांबडा.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
काय काय पोरासनी खायच्या गोष्टी बी आपल्याला काहीतरी वेगळ्या वाटतात, तर हे चुकीची गोष्ट आहे. तर आपण आपण या गोष्टी सुधारल्या पाहिजे. व सुधारायचं नावच घेत नाहीत, काय करायचं सांगा.
तू सुधार पहिला, मग दुसरा ज्ञान दे.
म्हणतोय सख्या बाबापेक्षा कमी म्हणत नाही आणि माझ्या आबरू काढला.
डिमांड झाला डिमांड. ए काय झालं? अरे ह्यात बसणार आहे भावा मी.
बोकडागत खायला लागले आमच्या साईल्या. फुकट खाऊ बघल तो फुकट <laughs> खा फुकटे.